टाळ मृदुंगाच्या गजरात मनोर गावानं दिला दीड दिवसाच्या बाप्पांना निरोप. अठ्ठावीस ऑगस्ट रोजी लाडक्या बाप्पांना दीड दिवस पूर्ण होताच भावपूर्ण वातावरणात गुरुवारी संध्याकाळी निरोप देण्यात आला. मनोर गावातील दीड दिवसाच्या बाप्पांना गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या गजरामध्ये अखेर निरोप देण्यात आला. मनोरच्या वैतरणा नदीकाठी गणेश घाटावर विधिवत पूजा आरती करून टाळ मृदुंगाच्या गजरात अगदी भावपूर्ण वातावरणात काल बापांना निरोप देण्यात आला. तर गणेश विसर्जनाच्या पारंपरिक सोहळ्यात मनोर ग्रामपंचायतीतर्फे करण्यात आलेल्या उत्तम व्यवस्थेचे सर्वत्र कौतुक होत आहे. विसर्जन स्थळी सुरक्षा, वाहतूक नियंत्रण, स्वच्छता, दिव्यांची सोय, रुग्णवाहिका, निर्माल्य कलस तसेच पिण्याच्या पाण्याची सुविधा ग्रामपंचायतीनं उपलब्ध करून दिली आहे. त्यामुळे विसर्जनाचा कार्यक्रम सुरळीत आणि शांततेत पार पडला. एकंदरीत गणेश घाटावर सुयोग्य नियोजनाबद्दल ग्रामपंचायतीचे पोलीस प्रशासनासह नागरिकांकडूनही विशेष कौतुक करण्यात आले. एकंदरीत ग्रामपंचायतीच्या कार्यावर समाधान व्यक्त होत असून भविष्यातही अशाच पद्धतीनं आयोजन व्हावे अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली. तर यावेळी या सोहळ्यादरम्यान मनोर ग्रामपंचायतीतर्फे पोलीस अधिकारी, कर्मचारी, पत्रकार बंधू तसेच शिक्षक वर्ग आणि गावातील इतर प्रतिष्ठित नागरिकांचं स्वागत करून त्यांचा सत्कार करण्यात आला. वार्ताहार इंडिया न्यूज ट्वेंटी एट साठी खलील अहमद पटेल, पालघर तालुका क्राईम रिपोर्टरची रिपोर्ट.
यंदा यंदाच्या वर्षात काहीतरी वेगळं करण्याची इच्छाशक्ती गेल्याच वर्षात त्यांनी प्रकट केली होती आणि संपूर्ण आज जे आहे जे आपण पाहतायत, सरपंच चेतनजी पाटील साहेब असतील, ग्रामपंचायत अधिकारी नितीनजी पवार असतील, वंदना चंपानेरकर ज्या उपसरपंच मॅडम आहेत, या संपूर्ण ग्रामपंचायत जे सदस्य आणि कर्मचारी यांच्या माध्यमातून जे आज दीड दिवसाच्या गणपतीचं विसर्जन सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे, कसं वाटतं इथे आल्यानंतर आणि कसं फील करताय?
हार्दिक हार्दिक स्वागत. आज काल बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि आज दीड दिवसांचे बाप्पांचं विसर्जन करायला भाविक मोठ्या संख्येने गणेश घाट हात नदी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आणि आज मला पाहायला आनंद होतोय की मागच्या वर्षी पण मी या ठिकाणी होतो, त्यावेळेस मी पाहिलं की पहिल्यांदाच मनोर ग्रामपंचायतचे सरपंच, सदस्य आणि इतर पदाधिकारी यांनी प्रयत्नपूर्वक गणेश घाटची व्यवस्था चांगली करण्याचा प्रयत्न केला. तिथे घाट व्यवस्थित करून घेतला, बॅरिकेटिंग करून घेतलं, पायऱ्या करून घेतल्या आणि घाट स्वच्छ सुद्धा करून घेतला.
तर ते मला खूप आवडलं होतं. त्याचबरोबर प्रकाश योजना करून घेतली होती त्यांनी, स्टेजही केला होता, साऊंड सिस्टीम केली होती, तर ती व्यवस्था त्यावेळी खूप चांगली केली होती. त्याच्यानंतर आता हे एक वर्षानंतर पुन्हा जेव्हा आता गणपती विसर्जनाची वेळ आलेली आहे, दीड दिवसाचं गणपतीचं विसर्जन होतोय, त्यावेळेस आता मी पाहतोय की स्टेज पहिल्यापेक्षा अजून मोठा केलेला आहे, मैदान अजून स्वच्छ साफ आणि सपाट करून त्यावर खडी अंतरलेली आहे, पार्किंगसाठी गाड्यांना व्यवस्था केलेली आहे, जागा मोठी केलेली आहे, आजूबाजूची झाडी साफ करून. त्यानंतर बॅरिकेटिंग चांगलं केलेलं आहे, मागच्या वर्षीपेक्षा अजून चांगलं वाटतंय.